अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
गेल्या काही दिवसांपासून पारनेर तालुक्यातील सामान्य जनतेच्या तहसील कार्यालयात असणाऱ्या विविध समस्या आणि अडचणीच्या संदर्भात महसूल प्रशासन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अनागोंदी कारभारामुळे त्रस्त झालेले अनेक लाभार्थी वारंवार तहसील कार्यालयात हेलपाटे घालत होते आणि त्यांच्या पदरी फक्त निराशाच पडत होती. या संदर्भात nilesh lanke प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब खिलारी, सचिन पठारे, जितेश सरडे, रवींद्र राजदेव यांच्या पुढाकारातून तहसील कार्यालयाच्या दालनात भव्य ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. तहसीलदार सौ गायत्री सौंदाणे यांनी सदर आक्रमक आंदोलकांचं म्हणणं ऐकून घेत त्याच दिवशी म्हणजे शुक्रवारी सायंकाळपर्यंत एकशे पन्नास लाभार्थ्यांना रेशन कार्ड तात्काळ देण्यात आले. शुक्रवारी तहसील कार्यालयाच्या दालनात भव्य ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. तहसीलदार सौ गायत्री सौंदाणे यांनी सदर आक्रमक आंदोलकांचं म्हणणं ऐकून घेत त्याच दिवशी म्हणजे शुक्रवारी सायंकाळपर्यंत एकशे पन्नास लाभार्थ्यांना रेशन कार्ड तात्काळ देण्यात येईल आणि गेल्या अनेक वर्षांचा रेशन कार्ड ऑनलाईनचा प्रलंबित प्रश्न येत्या पंधरा दिवसात सोडवणार असे तहसीलदारांनी आंदोलकांना आश्वासित केलंय. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालंय, त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक कामांसाठी आणि पोलीस भरती प्रक्रिया सुरू असल्यानं त्यासाठीही विविध कागदपत्रे आणि दाखल्यांची आवश्यकता आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना विविध कागदपत्रांची दाखल्यांची आवश्यकता भासते. या योजनेसाठी रेशन कार्ड महत्त्वपूर्ण असून रेशन कार्ड दुरुस्ती, दुबार रेशन, नवीन रेशन कार्ड, नाव कमी करणं, नाव समाविष्ट करणं, रेशन कार्ड केवायसी करणं, संजय गांधी श्रावणबाळ योजनेसंदर्भात अनागोंदी कारभार यांसारख्या कामांना सामान्य नागरिकांना तहसील कार्यालयामध्ये अनेक समस्यांना तोंड द्यावे लागतंय. रेशन कार्ड संबंधी सामान्य नागरिकांच्या अनेक गंभीर समस्या आहेत. यासंबंधी तहसील कार्यालयात संबंधित अधिकाऱ्यांकडून टोलवाटोलवीची उत्तरे आणि सामान्य लाभार्थ्यांना मुजोर वागणूक दिली जाते. त्या संदर्भात पारनेर तहसील कार्यालयाच्या अनागोंदी कारभाराविषयी सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे. या सर्व प्रलंबित आणि ज्वलंत विषयांचा पाठपुरावा तात्काळ करावा अशी ह्या आंदोलकांनी तहसीलदारांच्या निदर्शनास आणून दिलंय. तहसील कार्यालयातील प्रलंबित कामांची पूर्णपणे अंमलबजावणी झाली नाही आणि प्रशासनानं दिलेला शब्द मुदतीत पाळला नाही तर हे सदर नियोजित आंदोलन काही दिवसासाठी तात्पुरते मागे घेतले परंतु थांबवलं नाही असं सांगत महसूल विभागाने याची गांभीर्यानं दखल घेतली नाही तर याहीपेक्षा तीव्र स्वरूपात आंदोलन करणार असे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब खिलारी, सचिन पठारे, जितेश सरडे, रवींद्र राजदेवसह प्रतिष्ठानच्या सहकार्याने महसूल प्रशासनाला सूचित केलंय. यावेळी nilesh lanke प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब खिलारी, नांदूर पठारचे माजी सरपंच रवींद्र राजदेव, जितेश सरडे, भाऊ चौरे, अप्पा शिंदे, सरपंच सचिन पठारे, चंद्रभान ठुबे, भाऊसाहेब भुगडे, सणवर शेख, अमित जाधव, बापू ठुबे, पोपट गुंड, ॲडव्होकेट गणेश कावरे, दत्ता ठाणगे, किरण जमदाडे, बाजीराव कारखिले, प्रकाश गुंड, संदीप ठाणगे, पोपट रेपाळे, दत्ता दिवटे, दौलत गांगड, बाळा करजुले, उमाताई बोराडे, मीराताई गोरडे, लखन ठणगे, शशी कारखिले यांसह शेकडो nilesh lanke प्रतिष्ठान आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, हितचिंतक आणि रेशन कार्ड धारक लाभार्थी उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून, दिवसापासून म्हणता येणार नाही, तर गेल्या अनेक वर्षापासून रेशन कार्डची ऑनलाईन नोंदणी असेल किंवा नवीन प्रकरणे असतील, दुबार प्रकरणे असतील, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक दाखले असतील, रस्ता प्रकरणे असतील किंवा एखाद्याचे नाव कमी करणे असतील, या संदर्भात बऱ्याचशा तक्रारी आमच्यापर्यंत आल्या होत्या. आणि आम्ही मागे तीन दिवसापूर्वी nilesh lanke प्रतिष्ठानच्या वतीनं तहसील कार्यालयामध्ये एक निवेदन दिलं होतं की वरील गोष्टींमध्ये जर तत्परता आढळली नाही तर आमच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल. आणि ठरल्याप्रमाणे आज रोजी अनेक समस्या असलेले या भागातील पारनेर परिसरातील अनेक नागरिक असतील ते या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यानंतर तहसीलदार मॅडम असेल आणि महसूल विभागाचे, तहसील विभागाचे जे काही कर्मचारी असतील यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्हाला तहसीलदार मॅडमने हा शब्द दिला की आज संध्याकाळपर्यंत जवळपास दीडशे रेशन कार्ड, नवीन रेशन कार्ड आम्ही ज्या नागरिकांनी अर्ज केले होते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येतील. आणि त्यांनी ऑनलाईनची जी लिंक आहे त्या संदर्भात अनेक अडचणी मागच्या वर्षापासून, मागच्या सहा महिन्यापासून आहेत या संदर्भात आम्हाला सांगितलं होतं. तर त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलंय की येत्या पंधरा दिवसामध्ये ज्या काही रेशन कार्डच्या ऑनलाईन नोंदी आहेत तर आमच्या महसूल विभागाचे कर्मचारी आम्ही रात्री सुद्धा बसून ठेवू आणि ती लिंक जर तत्परतेने चालली तर येत्या पंधरा दिवसामध्ये सर्व प्रकरणे ऑनलाईन रेशन कार्डची मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन सुद्धा आम्हाला दिलं आहे. आणि या ठिकाणी चेडे नावाची एक अपंगग्रस्त आहे ज्यांना एक पाय नाहीये, तर ती व्यक्ती साधारण आठ महिन्यापासून या ठिकाणी रेशन कार्डसाठी फेऱ्या मारत होती. तर आम्ही त्या व्यक्तीची तक्रार मॅडम समोर मांडली. मॅडमनेही सकारात्मक प्रतिसाद देत जवळपास दहा ते पंधरा मिनिटांमध्ये नवीन रेशन कार्ड त्या अपंग व्यक्तीला दिला आहे. तर आम्ही त्याचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण वृद्ध व्यक्ती असतील, अपंग व्यक्ती असतील आणि विद्यार्थी असतील तर यांचे समस्या प्रामुख्याने आहेत. आमच्यासारख्या चालत्या बोलत्या माणसांची काही कामं उशिरा राहिली तरी चालतील, पण या व्यक्तींची अडवणूक होऊ नये हीच मागणी आम्ही तहसीलदारांना केली होती आणि त्यांनी ती तत्परतेनं पूर्ण केली. पण येत्या पंधरा दिवसानंतर जर या गोष्टी ऑनलाईन झाल्या नाहीत तर आमच्या वतीनं यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्यावेळेस पूर्ण मार्ग निघाल्याशिवाय आम्ही उठणार नाही, या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो.
आज अ, आम्ही nilesh lanke प्रतिष्ठानच्या वतीने रेशन कार्ड आणि संजय गांधीच्या अशा बऱ्याच प्रश्नाच्या बाबतीत अ, आंदोलनाचं त्यांना दोन दिवसापूर्वी नुकतंच दिलं होतं. त्या संदर्भात आज आम्ही इथं अ, आंदोलनासाठी बसलो होतो. त्याच्या संदर्भात मॅडमने आमच्या संग सकारात्मक चर्चा झाली. मॅडमने पंधरा दिवसाच्या आत ऑनलाईन रेशन कार्ड त्याचं आम्हाला ग्वाही दिली आणि संजय गांधीचे जे प्रकरण होते, त्यांच्या ज्या क्युरी होत्या, ते मॅडम म्हणले मी सगळं हे करून तलाठ्यामार्फत त्यांचे ज्यांचे काही क्युरी असेल ते हे करून पूर्तता करून देतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.